बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा कारखाना येथे असलेल्या अहिल्याबाई होळकर प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक दीपक रामदास गदादे सर म्हणजे अगदी शाळा आणि शाळेतील विद्यार्थ्यांना वाहून घेतलेले सर. हे दिपक गदादे सर जवळपास 20 वर्षांपासून या शाळेमध्ये ज्ञानदानाचे उत्कृष्ट कार्य करत आहेत. मागील काळामध्ये ते शिक्षक होते, तर सध्या मुख्याध्यापक आहेत. त्यांच्यावर त्यांच्या आईचा मोठा प्रभाव आहे. आईच्या प्रेमामध्ये आणि मार्गदर्शनामध्ये ते वाढलेले आहेत आणि घडलेले आहेत. परंतु सध्या त्यांची आई त्यांच्यामध्ये नाही आहेत, त्या फक्त आईच्या आठवणी. कधीकाळी विद्यार्थ्यांच्या शोधामध्ये असणाऱ्या या शाळेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी आहेत, कारण विद्यार्थी हेच आपले दैवत समजून ते काम करतात. म्हणून अशा या गुणी आणि ज्ञानी व्यक्तिमत्वाच्या दिपक गदादे सर यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
आई म्हणजे नेमकं काय? तसं तर आईची व्याख्याच करता येत नाही. कितीही गुणगान गा, कितीही लिहा, कमीच पडतं. कारण आई या शब्दाची जर फोड केली, आत्मा आणि ईश्वर.
ईश्वर.
असते तोपर्यंत एवढं काही वाटत नाही, पण जेव्हा जाते ना तेव्हा असं वाटतं की या जगामध्ये आपण एकटेच आहोत.
एकटेच.
आज अशाच एका व्यक्तीची मुलाखत आज आम्ही आयोजित केली आहे की ज्याने आईवर वडिलावर खूप प्रेम केलं. आणि आईची शिकवण काय होती बरं, तर लोकांना देत राहा, चांगलं देत राहा, लोकांना मदत करा, कारण खरा तोची एकच धर्म, जगाला प्रेम करा, प्रेम अर्पावे. आज मुलाखत जी आहे ती मुख्याध्यापक दीपकजी गदादे सरांच्या माध्यमातून सरांचा जो काही जीवन प्रवास आहे, सरांचं जे कार्य आहे ते कार्य आपल्याला पाहायचं आहे. एकूणच आम्ही कसे घडलो आणि आमचं शैक्षणिक कार्य, कारण माणूस घडतो तेव्हा जेव्हा आई वडील चांगले असतात, नाही का? आणि निश्चितपणे सरांना आई आणि वडील दोघंही चांगले लाभले. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. आज मुळामध्ये अनेक गोष्टी आहेत आणि खास करून तुमच्या आईच्या, नाही का, अनेक आठवणी आहेत. आईचं नाव सीताई, सीतामाई, सीताबाई, नाही का? तर काय सांगाल नेमकं की बालपण जे आहे तुमचं, जे तुमचं गदादे जे कुटुंब आहे किंवा बालपणाच्या ज्या काय आठवणी आहेत त्या काय आहेत नेमक्या?
नमस्कार.
मी दिपक गदादे आज महाराष्ट्र न्यूज वन चॅनलच्या माध्यमातून आदरणीय रोकडे सर यांच्या सहकार्यानं आपल्यासमोर आणि त्यांच्या खऱ्या अर्थानं आग्रहास्तव एक छोटीशी मुलाखत आपणासमोर या ठिकाणी देत आहे. सरांनी आत्ताच सांगितलं की आईबद्दल बोलावं, लिहावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. ज्यावेळी ती आपल्याकडे असते त्यावेळी ती आपल्यासाठी खऱ्या अर्थानं एक संस्काराची शिदोरी असते आणि ती गेल्यानंतर तिने दिलेल्या संस्काराची शिदोरी जपणं आणि वाढवणं ही आपली खऱ्या अर्थाने एक जबाबदारी आणि त्याची जाणीव घेऊन आपण जगलं पाहिजे. सर, आमचं बालपण तसं पाहता खेळीमेळीचं, आनंदाचं आणि आईच्या पदराखाली आणि तिच्या संस्काराखाली आम्ही या ठिकाणी वाढलो. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि आईवरती तुम्ही जसं म्हणताय की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
प्रेमा,
सर, या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं सांगावंसं वाटतं, जर आमची आई नसते तर खऱ्या अर्थानं आम्ही म्हणजे तिचे संस्कार जर नसते तर आम्ही या ठिकाणी घडलोही नसतो आणि इथपर्यंतचा आमचा जो जीवन प्रवास आहे इथपर्यंत आम्ही या ठिकाणी आलोही नसतो. त्या कवींचं मला नाव या ठिकाणी आठवत नाही आहे, पण आई खऱ्या अर्थानं नारळाप्रमाणे बाहेरून जरी दिसायला
आई नारळाचं पाणी.
आई नारळाचं पाणी,
<laughs> आई आई आईच असते खरं तर.
आई आईच असते. कवी प्रशांत मोरे यांनी ही गायलेली
फमू शिंदेच्या भाषेत जर बोलायचं म्हटलं त्यांच्या कवितेच्या माध्यमातून तर आई काय असते, तर आई दुधावरली साय असते, आई लंगड्याचा पाय असते, आई मला असं वाटतं की आई सगळंच असते.
पाय असते, आई सर्वस्व असते,
मला असं वाटतं की आई ही जन्माची शिदुरी असते जी पुरते नाही आणि उरतही.
जन्माची शिदोरी असते, उरतही नाही ती.
वा, तर काय नेमकं सीतामाईंच्या म्हणजे तुमच्या आईच्या काय नेमक्या आठवणी आहेत की ज्या आज नाही आहेत खरं या जगामध्ये, त्या पण त्यांच्या आठवणी आहेत खरं तर?
हां, तिच्या भरपूर अशा प्रकारच्या आठवणी आहेत, म्हणजे सांगावे तेवढ्या कमी आहेत आणि आठवावे तेवढ्या पण कमी आहेत. म्हणजे आम्ही लहान असताना आम्ही शाळेत गेल्यानंतर, प्राथमिक शाळेत शिकत असताना आम्ही शाळेत गेल्यानंतर ती कामाला निघून जायची. म्हणजे कुठंतरी शेतात कामाला जाणं किंवा काबाड कष्ट करणं, मोलमजुरी करणं या ठिकाणी ती जात असायची.
काबाड कष्ट करायचं.
पण दिवसभर मी नसताना व मग आता मुलं शाळेत जातील किंवा ती शाळेतून आल्यानंतर त्यांना काय लागेल त्याची ती सर्व व्यवस्था करून ती या ठिकाणी म्हणजे कामाला जात होती. आणि आल्यानंतर तिच्या धाकामुळे म्हणा किंवा तिच्या संस्कारामुळे म्हणा, शाळा सुटल्यानंतरही आम्ही कधीही इतरत्र कधी विनाकारण मोकार असं फिरलो नाही. ती येईपर्यंत तिचीच या ठिकाणी घरी वाट पाहायचो किंवा मग नको आता आम्ही तिला म्हणजे ताई म्हणायचो, वडिलांना अण्णा म्हणतो आणि आईला ताई असं म्हणायचो. नको ताई येईल आपल्याला म्हणजे दुसऱ्याच्या घरी जाऊन बसणं हे तिला आवडायचं नाही. मग आम्ही सर्वजण म्हणजे माझी छोटी बहीण सुनीता तीही आज या ठिकाणी शिक्षिका आहे. आणि आम्ही मग आपलं घरीच बसायचो. मग ती आल्यानंतर दिवसभराचा शाळेत घडलेला वृत्तांत, अडाणी होती, अशिक्षित होती, पण एका शिकलेल्या महिलेपेक्षाही जास्त ज्ञान आणि समज असणारी ही आमची आई होती. आणि तिची लहानपणापासून इच्छा होती, म्हणजे आम्ही लहान असताना की बुवा माझ्या मुलांनी वेगळं काहीतरी झालं पाहिजे, शिकलं पाहिजे, अशी तिची इच्छा होती.
तुमच्या देवाऱ्यामध्ये, तुमच्या घरच्या देवाऱ्यामध्ये देव कोण असले तुमची आई आहे. आणि योग असा आहे की तुमचं नाव दीपक आहे, नाही का?
दीपक आहे, हो,
कारण दीपक हा देवाऱ्यासमोर असतो, आईच्या समोर तुम्ही आहात, आई नेहमी आठवता, नाही का?
देवाऱ्यासमोर, बरोबर.
मला एक विचारावंसं वाटतं, तसं तर गेलेली माणसं नाहीत परत येत, पण क्षणभरासाठी जर परत आणखी आई आली तर आईला काय सांगाल आज? गेलेली माणसं नाहीत येत, पण या मुलाखतीच्या माध्यमातून मी तो जिवंतपणा आणतोय.
गेलेली माणसं तर
जर आई समोर आज आल्या तर आईला काय सांगाल आज?
म्हणजे तसं पाहतं तर सांगण्यासाठी सर शब्दही नाही आणि जे शब्द मनात आहेत ते ओठावरती येणं थोडंसं कठीण आहे.
येस,
म्हणजे पण ती जर आज असती म्हणजे असावं असंही आज या ठिकाणी वाटतंय. आणि तसं पाहता म्हणजे आम्ही तिला सर्वजण म्हणजे ती आहे अशा दृष्टिकोनातूनच दररोजचं या ठिकाणी वावर करतो.
वा, निश्चितच आई असतेच मुळामध्ये, कारण लेकरं जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत आई अवतीभोवती असते. मग ती कधी शरीररूपाने असते, कधी आत्मारूपाने असते.
आत्मारूपाने असते.
तशी पण तुमच्या आई आहेत. आपण पुढे वळूया आता. सर, आईची इच्छा होती, आईने अगदी त्या शिकलेल्या नव्हत्या, परंतु अगदी शिक्षित महिलेपेक्षा सुद्धा त्यांनी चांगलं लक्ष दिलं खरं तर, नाही का?
हो.
आणि तुम्हाला तुमच्या बहीणबाईला त्यांनी घडवलं आणि आज तुम्ही जे काही वेल सेटल आहात Because of your mother, नाही का?
वेल. येस.
सर, अगदी ह्या या आईच्या बाबांच्या माध्यमातून तुम्ही शिकत गेलात खरं तर, नाही का? तुम्ही आईला ताई म्हणायचं नाही आणि वडिलांना अण्णा.
ताई म्हणून. हो. अण्णा. हां.
अण्णा आणि ताईच्या माध्यमातून हा प्रवास झाला आहे खरं तर. तर एक विचारावंसं वाटतं की शिक्षक होणं हे म्हणजे अगदी तुमचं वैयक्तिक स्वप्न होतं का, का अगदी लादलेलं स्वप्न आहे नेमकं? कारण दोन गोष्टी असतात नाही का? काही लोक म्हणतात की नाही मला हे करायचं नव्हतं पण मी हे केलं खरं तर.
नाही नाही, आता मी माझ्या आयुष्यात दोन ऑप्शन निवडले होते. मला खऱ्या अर्थानं व्हायचं होतं डॉक्टर.
अच्छा.
मी दहावीला असताना एक खराब प्रसंग या ठिकाणी डॉक्टर सर सांगायचं राहून गेला. मी चौथीला असताना मला तहान लागली होती
अच्छा.
आणि पूर्वी पाणी शेंदण्यासाठी भिरकं तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही, हा पोहरा त्या पद्धतीचा विहिरीतून गाळ काढण्यासाठी ते भिरक्याचा वापर केला जायचा.
पोहरा वगैरे या पद्धतीचं आहे.
आणि मला तहान लागली होती आणि आईला म्हणलं, मला ताई मला तहान लागली, मला पाणी प्यायचं. ते त्या पोहरा भिरक्याच्या माध्यमातून पाणी शेंदायला गेली आणि ते शेंदत असताना तिच्या डोळ्याला तार लागली.
अच्छा.
तार लागल्यानंतर ते म्हणजे काय, तिला जखम झाली, दुखापत झाली. वडील तिला घेऊन नगरला दवाखान्यामध्ये गेले तर तिचा डोळा म्हणजे बऱ्यापैकी काय झाला होता, डॅमेज झाला होता, त्याला जखम झाली होती. तर म्हणजे काय, आपल्या मुलाला तहान लागली, तिला पाणी काढणं त्या ठिकाणाहून शक्य नव्हतं, कारण ते बिरकं खूप जड होतं आणि त्याला कोणी झटू नये म्हणून ते वडिलांनी बांधून ठेवलं होतं.
बचपन में जख्म माँ को हुई थी मगर दर्द तुम्हें हुआ.
दर्द मुझे को आता. हां हां हां, ते आणि ते मला आजही आठवते की बुवा माझ्यामुळं आईच्या डोळ्याला काय झाली, जखम झाली.
<chuckles> कारण माझ्यामुळे झालं बुवा, नाही का? <chuckles> येस.
म्हणजे ते मला या ठिकाणी आजही आठवते. आणि एवढी जखम झालेली असताना देखील म्हणजे काय, आई तर कधी म्हणतच नसते की बा तुझ्यामुळं मला लागलं, पण ते माझ्या आजही या ठिकाणी मनात आहे की हे माझ्यामुळं या ठिकाणी
ते तुमच्या मनात राहिलं की हे आपल्यामुळे झालं बुवा. आणि मग जखम जर बरी करायची असेल तर एकच बऱ्याच चांगलं शिकावं लागेल आणि डॉक्टर व्हावं लागेल, नाही का?
हा डॉक्टर व्हावं लागेल.
<chuckles>
आणि मग माझ्या मनात आलं की बा आपण डॉक्टर झालं पाहिजे. मग मी दहावीला असताना माझे डोळे दुखायला लागले. मग वडिलांनी मला नगरला जाधव I care hospital होतं त्या ठिकाणी घेऊन गेले. आणि त्यावेळी मला त्या डॉक्टरांनी विचारलं की बा तुला काय व्हायचं आहे ते, मी म्हणलं मला पण तुमच्यासारखाच डॉक्टर व्हायचं आहे.
ठीक आहे म्हणले, हो म्हणले, चांगलं आहे. पण 11वी 12वी शिक्षणाची सोय तर याच ठिकाणी होती. म्हणजे आपल्या तालुक्याचे त्यावेळी आमदार होते आदरणीय धोंडे साहेब, यांच्या माध्यमातून 11वी 12वीचे शिक्षण या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची सोय याच ठिकाणी होती. 11वी 12वी या ठिकाणी झालं आणि त्यावेळेस डॉक्टर व्हायचं असेल तर CET होती, आज नीट वगैरे आहे. तर त्या CETच्या माध्यमातून माझा BMSला त्यावेळी नंबर लागला होता. स्वप्न आपलं MBBS किंवा BDSचं होतं, पण कमी मार्क्स मिळाल्यामुळे किंवा मग जास्तीची ट्युशन वगैरे बाहेर जाण्याची हां त्याच्यामुळे लागला नाही.
जे काय असेल ते पण.
BMSला नंबर लागला, पण आपली आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी जाण्याची नव्हती.
आणि स्वभाव असा आहे तुमचा की अंथरूण पाहून पाय पसरायचे.
पाय पसरावे बसा म्हणजे त्याच्यामुळं BMSला जाण्याचं टाळलं.
<laughs> म्हणजे दोन्ही ऑप्शन होते, शिक्षक आणि डॉक्टर सुद्धा.
हां, शिक्षक आणि डॉक्टर हे दोन.
कदाचित आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग असेल तुम्ही अगदी क्लास वर लावून MBBSला गेला असतात नाही का.
100% MBBSला गेलो असतो.
असो सर, जो हुआ अच्छा हुआ, कारण तुमच्याकडनं जे काम देवाला ईश्वराला करून घ्यायचं होतं तेच झालं खरं तर नाही का.
हं, हो. हं,
एक शिक्षक म्हणून किंवा एक शिक्षक ते मुख्याध्यापक नाही का, एक मला ऐकायचं की समर्पित झालेला जो शिक्षक असतो ते तुमच्यामध्ये आम्हाला दिसतो खरं तर.
हं, हं.
तर काय नेमकं काय समर्पण आहे, किती वर्ष सेवा केली, कुठले कुठले विषय शिकवता, कशा प्रकारे शिकवता आणि शाळेलाच आपलं घर ज्ञानमंदिर मानता ते सांगा.
हो. मी 1 जानेवारी 2004 पासून या ठिकाणी काम करतोय.
अच्छा,
हां, 31 डिसेंबर 2003ला D.Ed.चा निकाल लागला आणि 1/1/2004 पासून या ठिकाणी सेवा करायला सुरुवात केली. ज्यावेळी मी सेवेमध्ये आलो, नोकरीला जॉईन झालो, ज्या शाळेवरती मला या ठिकाणी काम करायची संधी मिळाली, त्या शाळेमध्ये अवघे 25 विद्यार्थी मी ज्यावेळी होतो त्यावेळी या ठिकाणी शिक्षण घेत, संख्या कमी होती.
एक कमी संख्या होती अशी.
आदरणीय धोंडे साहेबांच्या माध्यमातून मला त्या शाळेवरती या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. वास्तविक पाहता सर, निकाल लागण्याच्या अगोदरपासूनच मला त्यांनी या ठिकाणी बोलवून घेतलं होतं आणि त्या अगोदरपासूनच मी त्या ठिकाणी काम करत होतो. शैक्षणिक कार्य त्यावेळी हाती घेतलं होतं. 1/1/2004 ते आज
2024 आहे.
2024 म्हणजे जवळजवळ 20 वर्ष काम करण्याची संधी आणि विशेष म्हणजे एकाच जागेवरती मला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. शाळेच्या उभारणीपासून, जडणघडणीपासून मी या ठिकाणी सोबत आहे.
सुरुवातीपासूनच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा ही भावना या ठिकाणी मनामध्ये होती आणि आजही ती या ठिकाणी आहे. मी तर असं म्हणतो की शाळा म्हणजे समाजानं समाजाच्या विकासासाठी आणि संस्कारासाठी निर्माण केलेले एक केंद्र आहे. या संस्कार केंद्रामध्ये, ज्ञान मंदिरामध्ये काम करण्याची ज्या ज्या व्यक्तींना या ठिकाणी संधी मिळते ते ते व्यक्ती या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाग्यवान असतात.
वा,
कारण शिक्षणासारखं पवित्र क्षेत्र आज तरी मला वाटतं कुठेही म्हणजे या जगामध्ये नाही.
सगळ्यात पवित्र क्षेत्र आहे ते.
सगळ्यात पवित्र क्षेत्र आज या ठिकाणी आहे. मग या पवित्र क्षेत्रामध्ये काम करण्याची आपल्याला संधी मिळालेली आहे. मग या संधीचं सोनं करण्याचं एक पाऊल पुढं टाकायचं, याच्यासाठी मार्गदर्शनाची या ठिकाणी गरज असते. कारण कुणीतरी आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभं असलं पाहिजे.
लागतं कोणतरी पाहिजे.
आणि अशा वेळी माझ्या पाठीमागं माझे वडील, आई हे या ठिकाणी उभं राहिले. म्हणजे शाळा कशी चालवली पाहिजे इथपासूनची जी सुरुवात आहे, मग प्रशासन मंडळ असेल किंवा संस्था प्रमुख असतील यांच्या मार्गदर्शनानं हे कामे आम्ही या ठिकाणी नियमितपणे करू लागलो.
आज तुम्ही त्या शाळेचे मुख्याध्यापक पण आहात नाही का?
हो,
तर एक सहशिक्षक म्हणून काम करणं वेगळं असतं आणि मुख्याध्यापक म्हणून काम करणं वेगळं असतं. कारण मुख्याध्यापक म्हणजे अगदी तो मुकुटमणी असतो खरं तर नाही का, आणि जबाबदारी असते पूर्णपणे.
मुकुटमणी असतो. जाऊ.
तर काय म्हणजे कसा आहे नेमका रोल हा आता?
शिक्षक म्हणून काम करणं हे आनंददायी आहे आणि मुख्याध्यापक म्हणून काम करणं म्हणजे एका काटेरी खुर्चीवरती बसल्यासारखं हे काम आहे.
खुर्ची आहे पण ती काटेरीच असते नाही का, कारण जबाबदारी खूप असते.
काटेरी खुर्ची आहे, जबाबदारी खूप आहे. दिसत तर ते काटे तर दिसत नाहीत आणि बोचल्याशिवाय तर काय राहत नाहीत. म्हणजे ही या ठिकाणी परिस्थिती आहे. पण या म्हणजे मला सांगावंसं वाटतं साहेब की आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांनी खऱ्या अर्थानं प्रत्येक खेड्यापाड्यात गोरगरीब गरजू मुलं शिकली पाहिजे, त्यांना शिक्षणाची सुवर्णसंधी निर्माण झाली पाहिजे, यासाठी प्रत्येक खेड्यापाड्यात त्या ठिकाणी शाळेंची निर्मिती केली, शाळेंची स्थापना केली. म्हणून या आष्टी तालुक्यातील 99% विद्यार्थी या ठिकाणी आज शिकत आहे. तर पूर्वी कडा आष्टी याच ठिकाणी या ठिकाणी शाळा होते.
माजी आमदार, त्याचबरोबर शिक्षण सम्राट आणि एक आदर्श व्यक्तिमत्व असलेले आष्टी विधानसभा मतदारसंघातील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातलं किंवा शैक्षणिक क्षेत्रातलं एक मोठं नाव म्हणजेच आपले धोंडे साहेब, माजी आमदार.
आदर्श होते, लोकप्रिय राजकीय मोठं नाव धोंडे साहेब, माजी आमदार,
साहेबांच्या माध्यमातून अगदी अनेक शाळा उभ्या राहिल्या, अनेक शाळेतनं अनेक अनेक गोरगरीब लोकांची लेकरं शिकली, शेतकरी आणि कष्टकऱ्यांची.
लेकरं शिकले.
आणि त्यांच्या माध्यमातून साहेबांनी उभा केलेलं जे काही ज्ञानमंदिर आहे तिथं आपण मुख्याध्यापक आहात. सर, एक विचारावं असं वाटतं अगदी आवर्जून, अगदी अगदी लेकरांना समोर जात असताना किंवा सामोरं जात असताना कुठली काळजी घेता नेमकी? कारण मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात नाही का, आणि त्यांना आपण जसा आकार द्याल तसं ती घडतात.
फुलं.
ते
बरोबर आहे. आता ही मुलं म्हणजे आता खरं पाहता मी ज्या शाळेवरती काम करतोय तिथं पहिलीपासून येणारी मुलं आहेत. म्हणजे पहिली त्या सातवीच्या शाळेच्या एका छोट्या शाळेचं मी शिक्षक आणि अगोदर शिक्षक आहे आणि त्यानंतर मी मुख्याध्यापक आहे.
लहान लेकरं असतात ते.
आणि शिक्षक हा अजन्म विद्यार्थी असतो.
येस.
कोणताही व्यक्ती जर तसं पाहिलं आपण म्हटलं तर तो विद्यार्थीच असतो. आणि मुलांच्या समोर जाणं म्हणजे मुलांमध्ये मुलांसारखं मिसळून राहणं, म्हणजे लहान जरी मुलं असतील, ज्या पद्धतीनं आई आपल्या मुलांची काळजी घेते, त्यांना वळण लावते, त्यांना घडवते, त्याच पद्धतीनं तेच काम या ठिकाणी एका शिक्षकाचं असतं. म्हणजे त्यांना धाक लावणं किंवा धाक असणं ही त्या शिक्षकाची समजा जबाबदारी आहे.
उदाहरण द्यायचं म्हटल्यानंतर तुम्ही जेव्हा समरस होता, मिसळता, त्यावेळेला एक्सक्यूज नाही तिथं नाही का, किंवा तक्रार नको त्याची, किंवा ती जी लहान मुलं आहेत, जे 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 त्यांचं जे कवळं मन आहे त्यांना त्यांच्या मनावर आघात झाला नाही पाहिजे, उलट त्यांच्या मनामध्ये अगदी प्रेरणा निर्माण झाली पाहिजे.
हं, हं, हं. प्रेरणा.
यासाठी तुम्ही आणि तुमचे सगळे सहकारी काम करता. मग अगदी नवोदयाची परीक्षा असेल किंवा स्कॉलरशिपची असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असतील, या अगदी ग्रामीण भागामध्ये अगदी उत्तमपणे काम करतायत.
हं,
सर, मला एक विचारावंसं वाटतं की एक आदर्श शिक्षक तर आहातच, उत्तम प्रशासक आहात नाही का, आणि साहेबांनी तुम्हाला जी संधी दिली माझे आमदार धोंडे साहेबांनी, तर त्या संधीच आपण सोनं करताना आम्हाला दिसत आहेत.
हं,
तर एक आत्तापर्यंत या वाटचालीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छितो, म्हणजे कोणामुळे ही वाटचाल घडली खरं तर? कारण माणूस येतो, नोकरी मिळते, काम करतो, पगार घेतो आणि घरी बसतो.
हं,
परंतु यश म्हणजे काय तर लोकांनी चांगलं म्हणावं नाही का, आणि त्याचा एक भाग म्हणजे मी आज तुमची मुलाखत घेत आहे.
हं, हं.
तर या यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
हो, हो, बरोबर. तुम्ही आत्ता नवोदय स्कॉलरशिप याचा या ठिकाणी विषय आमच्यासमोर या ठिकाणी मांडला. सर, ही ग्रामीण भागातील शाळा आहे हे तितकंच या ठिकाणी खरं आहे. आमच्या शाळेमध्ये जवळ आसपासच्या 5 ते 6 खेडेगावातील या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात. ज्यांच्या घरामध्ये शिक्षणाचा कसल्याही प्रकारचं लवलेश नाही, शिक्षणाचा गंध नाही, आईवडील मोलमजुरी करतायत, काबाड कष्ट करतायत, मुलांकडे वेळ द्यायला त्यांना लक्ष म्हणजे वेळ नसतो.
वेळ नसतो तेवढा.
अशा पालकांचे पाल्य आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी शिक्षण घेत आहे. मग त्या विद्यार्थ्याकडे घरी लक्ष द्यायला कोणीही नाही. अशा विद्यार्थ्यांची काळजी, अशा विद्यार्थ्यांचं शिक्षण, अशा विद्यार्थ्यांची गुणवत्ता आम्ही आमच्या शाळेत या ठिकाणी घडवून घेतो. पहिलीचा येणारा विद्यार्थी ह्या आमच्यासाठी काय असतं, कुंभारासाठी ज्याप्रमाणे
पाटी कोरी असते ती.
पाटी कोरी असते. आणि आत्ताच्या काळामध्ये लहान मूल 3 वर्षाचं झालं, 4 वर्षाचं झालं की त्याला UKG, LKG बालसंस्कार केंद्रामध्ये टाकलं जातं. पण आमच्याकडे येणारी जी मुलं आहेत ती 6 वर्षाची झाल्यानंतर डायरेक्ट पहिलीला येतात. म्हणजे त्यांच्या हातात लेखणी घेऊन, पेन्सिल घेऊन आम्हाला त्यांना
शिकवायचं असतं.
शिकवावं लागतं. मग ही आपण तुम्ही म्हणलं कच्ची मडकी आहेत, त्यांना आकार द्यायचं काम हे सगळे शिक्षक बांधव या ठिकाणी करत असतात. पहिलीच्या विद्यार्थ्यांना वाचन, लेखन, खेळ, त्याच्यानंतर सांस्कृतिक आवड हे लागण्यासोबतच त्या पहिलीच्या विद्यार्थ्याला आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये स्पर्धा परीक्षा काय असते सर, हे याच वयात समजावं म्हणून स्कॉलरशिप आणि नवोदयच्या धर्तीवरती आम्ही मंथन प्रज्ञाशोध नावाची जी परीक्षा आहे, जी राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी घेतली जाते, ती स्पर्धा परीक्षासाठी आम्ही त्या पहिलीच्या मुलांना या ठिकाणी बसवतो. मग ही स्पर्धा परीक्षा आहे ही त्या मुलांच्या जरीही लक्षात नाही आलं, पण ही परीक्षा कशी दिली जाते याची सुरुवात आम्ही या ठिकाणी पहिलीपासून करतो.
एकूणच काय की त्यांची उद्याची जी तयारी आहे भविष्यातली, MPSC असेल, UPSC असेल, त्या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतली मुलं टिकले पाहिजेत यासाठी आपले प्रयत्न प्रामाणिकपणे असतात आणि ते आपण करतायत सर.
UPSC टिकली पाहिजे, प्रामाणिक
आणि याला तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचंही तुम्हाला अगदी सहकार्य लाभतं आणि संस्थेचं तुम्हाला सहकार्य आहे, सपोर्ट असतो, कारण त्या सपोर्टशी आपलं काम करता येत नाही सर.
काम करत नाही.
सर, माझा प्रश्न असा आहे की या पूर्ण वाटचालीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, म्हणजे कोणामुळे ही वाटचाल घडली खरं तर? एक चांगला माणूस म्हणून जे आज वावरत आहात, तर श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
याचं सर्व श्रेय मी माझ्या आईला या ठिकाणी देईल, कारण वास्तविकता ती आज आमच्यामध्ये नाही, या जगात नाही, पण तिनं जे संस्काराची शिदोरी आणि जे आम्हाला दिलं ते वाढवण्याचं तिच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. तुम्ही श्रेयाचा विषय काढला की बुवा हे श्रेय कोणाला दिलं पाहिजे. वास्तविकता आई जर नसती तर आपण पण या जगात नसतो. हां, आणि तिने जर आपल्यावरती योग्य आणि चांगले अशा प्रकारचे संस्कार जर केले नसते तर कदाचित आम्ही कुठंतरी एका ठिकाणी भरकटलेलो असतो. म्हणजे पण काय म्हणतो, जर लहान वयामध्ये वळण जर चांगलं जर नाही लागलं तर माणूस बेजबाबदार होतो आणि ज्याला जबाबदारीची जाणीव होत नाही त्याला माणूस म्हणून या ठिकाणी जगता येत नाही. आजही सर आठवणीने सांगावंसं वाटतं की मी शाळेत माता पालक मेळावा आयोजित करत असतो. माता पालक मेळावा जर आयोजित केला तर महिला येणार नाही, म्हणजे कमी प्रमाणात येईल. मग त्याला एक आम्ही वेगळं नाव दिलं, हळदी कुंकू कार्यक्रम आणि माता पालक मेळावा. म्हणजे मी तर माझ्या भाषणामध्ये नेहमी म्हणत असतो की तुम्ही म्हणजे काय पतीचं रक्षण आणि मुलाचं शिक्षण याच्यासाठी तुम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहात. असं जर आपण बोलवलं मातांना तर त्या येत नाही. पण हळदी कुंकू कार्यक्रम म्हटल्यानंतर शाळेतील 100%
हळदी हळदी कुंकवाला कोणी नाही म्हणत नाही, नाही का?
हां, म्हणजे असं हळद म्हणाली कुंकाला तुझं आपलं बरं असतं, बरं असतं, म्हणजे माझ्या अगोदर तुला लेण्याचा म्हणजे मान असतो असं.
वा वा.
तर ते हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हटलं की परिसरातील महिला तर येताच, पण प्रत्येक पाल्याची आई ही या ठिकाणी शाळेत उपस्थित राहते आणि त्या माध्यमातून आम्हाला त्या मातेबरोबर या ठिकाणी संवाद साधता येतो. वडिलांपेक्षा आई जास्त वेळ या ठिकाणी शाळेत आली पाहिजे आणि आईला खऱ्या अर्थानं आपल्या मुलाबद्दल, आपल्या पाल्याबद्दल या ठिकाणी प्रेम असतं, जाणीव असते आणि माहिती असते आणि ती खऱ्या अर्थानं आपल्या शिक्षकांना आपल्या मुलाबद्दल या ठिकाणी प्रगती अहवाल असेल किंवा त्याच्याबद्दल ज्या काही अडचणी असतील ती या ठिकाणी सांगू शकतो.
प्रेम असतंच.
म्हणून तो एक उपक्रम सर संस्थेत सर्वप्रथम म्हणजे आमची जी शेतकरी शिक्षण संस्था आहे, श्री छत्रपती शाहू एज्युकेशन आहे, आनंद चॅरिटेबल आहे, भगिनी संस्था आहे, किसान संस्था आहे, या संस्थेमध्ये सर्वप्रथम हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्या शाळेने या ठिकाणी सुरू केला आहे आणि गेल्या 15 वर्षापासून हा कार्यक्रम आपण सतत घेत आहोत. आणि विशेष म्हणजे आदरणीय धोंडे साहेबांच्या सौभाग्यवती आदरणीय दमयंती भीमरावजी धोंडे साहेब, आम्ही सर्वजण त्यांना वहिनी साहेब असं म्हणतो, त्या या कार्यक्रमाला न चुकता या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असतात. आणि त्यांचं सांगणं असतं की मला बाकीच्या कार्यक्रमाला प्रोटोकॉल म्हणून जावं लागतं, पण या ठिकाणी मला यावंसं वाटतं, कारण या ठिकाणी शाळेबद्दल या ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्यांच्याबद्दल मला एक वेगळ्या प्रकारची या ठिकाणी आपुलकी आहे. या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला त्या माता पालकांशी या ठिकाणी संपर्क साधता येतो. सर, आज 25 विद्यार्थ्यांपासून सुरू केलेली जी शाळा आहे, आज 275 विद्यार्थी या ठिकाणी या शाळेमध्ये या ठिकाणी शिक्षण घेत आहे. एकीकडे विद्यार्थ्यांविना म्हणजे ज्या शाळेमध्ये विद्यार्थी नाही त्यामुळे शिक्षक अतिरिक्त होत आहे, म्हणजे ही परिस्थिती आहे. पण ही ग्रामीण भागातील शाळा असून देखील विद्यार्थी संख्याही चांगली आहे, गुणवत्ताही चांगली आहे आणि विविध प्रकारचे उपक्रम या शाळेमध्ये आम्ही या ठिकाणी राबवत असतो.
यासाठी सर तुमचं, तुमच्या सगळ्या टीमचं अगदी मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
अंबर की हो ऊंचाई, सागर की हो गहराई, मेरे दिल में समाई मेरी माई. मला असं वाटतं की माझ्या हृदयामध्ये नेमकं आहे काय, तर आई फक्त. आणि माणूस मरेपर्यंत हा मुलगाच असतो त्याच्या आईचा, आणि जो आईला विसरत नाही ना तो प्रत्येक काम चांगलं करतो. कारण आईपासून सुरुवात होते आणि आईपाशीच शेवट झाला पाहिजे.
शेवट झाले.
आणि म्हणून म्हणतो या ठिकाणी आई थोर तुझे उपकार.
हां हां
आज या ठिकाणी सरांच्या अंगावर टी शर्ट आहे, तसं त्यांनी सांगितलं की टी शर्ट नको, मी म्हटलं असू द्या, कारण त्याच्यावर आईचं नाव आहे, असू द्या आईचा फोटो आहे, आणि म्हणून हा टी शर्ट ठेवला.
ना
निश्चितपणे मला असं वाटतं की प्रत्येकाने आई जपली पाहिजे, कारण माता आई गेल्यानंतर पुन्हा नाही.
जपली पाहिजे. नाही,
कारण अनेक गोष्टी आहेत जगामध्ये, आपण नंतर घेऊ शकतो. गाडी खराब झाली आपण दुसरी घेऊ शकतो, शर्ट फाटला दुसरा घेऊ शकतो, घर कोसळलं नव्याने बांधू शकतो, पण माय गेली की परत येत नाही.
दुसरी घेऊ शकतो.
आणि म्हणून माय जपा, आई जपा. जो आई जपतो ना त्याला ईश्वर जपतो.
ईश्वर.
सरांनी आयुष्यभर आईला जपलं, आजही आईचं नाव उंचावेल असंच ते कार्य करतायत. आणि प्रत्येकाने गुरुजींचा हा आदर्श घ्यावा. निश्चितपणे मुलाखत आवडली असेल, परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.